नाही, सभा उधळायचं त्याही वेळेस म्हणलो नव्हतो, पण ज्या क्रीडांगणावर ते सभा घेत आहेत ती सभा घेत असताना बीडच्या या तथाकथित त्या नेत्याला, स्वयंघोषित नेत्याला, त्याला तिथं सभा घेण्याचा नैतिक अधिकार नाही, म्हणून आम्ही ती सभा तिथं घेऊ नये, नाहीतर ते आम्ही ते ग्राउंड उकाडणार असं बोललो होतो. कारण अनेक लोकांच्या तिथं तक्रारी आल्या की तिथं सभा होऊ नये, तिथं ग्राउंड चिखल झाला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घ्यायचा नैतिक अधिकार त्या इथल्या आयोजकाला नाही. त्यानं कधीही छत्रपती शिवाजी महाराजांची संभाजी महाराज जयंती केली नाही, त्याच्या बॅनरवर कधी शिवाजी महाराज संभाजी महाराजचे फोटो नसतात, म्हणून त्याला तो नैतिक अधिकार नाही, म्हणून आम्ही ते तसं बोललो होतो. पण आताच्या सभेला आमचा विरोध नाही, पण भुजबळाला आम्ही पाय सुद्धा ठेवू देणार नाहीत. आणि त्यांनी मंत्रिपद असताना बीडमध्ये येऊ नये, मराठा obc वाद लावायचं, घटनेच्या तत्वाचं भंग करायचा, घेतलेल्या शपथेचा भंग करायचा आणि इथं मराठ्याला विरोध करायचा, ही गोष्ट इथल्या मराठ्यांना पटलेली नाही. मनोज दादाचा यात काहीही संबंध नाही, त्यांनी असं आम्हाला करा किंवा नका करू काही सांगितलेलं नाही. परंतु या बीड जिल्ह्यातला संवेदनशील माणूस, या बीड जिल्ह्यातला सगळे मराठे ज्याला वाटतं हा जी आर टिकावा ते सगळे आमच्या सोबत आहेत आणि इथल्या प्रत्येक मराठ्याला वाटतं की आमच्या गोरगरिबाला मिळालेलं आरक्षण, हैदराबाद गॅजेटनुसार मिळालेल्या आरक्षणाचा शेवटच्या घटकाला फायदा व्हावा.